ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. परमपूज्य गुरु महाराज की जय. हरे कृष्णा. यावर्षीच्या आषाढी एकादशीमध्ये हजारो नव्हे तर लाखोंच्या संख्येने भाविक भक्त पंढरपूरला भगवंताच्या दर्शनासाठी, विठ्ठलाच्या भेटीसाठी गेले. लाखोंच्या संख्येने वैष्णव त्या ठिकाणी एकत्र आले. आणि आणखीन एक विशेष नोंद घेण्यासारखी गोष्ट म्हणजे यावर्षीच्या या आषाढी एकादशीच्या दिंड्यांमध्ये एक दिंडी गौतम बुद्धांच्या अनुयायांची, भगवान गौतम बुद्ध यांना मानणाऱ्या लोकांची देखील एक दिंडी होती, संविधान दिंडी, ज्याच्यामध्ये गौतम बुद्धांचे अनुयायी पंढरपूरला तेवढ्याच उत्साहानं वारकऱ्यांसोबत गेले. आणि एक विशेष विचार किंवा एक अशा पद्धतीची एक विचारसरणी महाराष्ट्रामध्ये वरचेवर वाढत आहे, ती म्हणजे पंढरपूरचं जे विठ्ठल मंदिर आहे आणि पंढरपूरच्या विठ्ठलाची किंवा पांडुरंगाची जी मूर्ती आहे ती मुळात गौतम बुद्धाची मूर्ती आहे. आणि पंढरपूरचं ते विठ्ठलाचं मंदिर किंवा पांडुरंगाचं मंदिर हे खरं तर अगोदर बौद्ध विहार होतं, मात्र सनातन किंवा हिंदू धर्मातल्या लोकांनी त्याच्यावर अतिक्रमण केलं आणि त्या पांडुरंगाची जी मूर्ती आहे ती मुळात गौतम बुद्धाची मूर्ती आहे. मात्र त्या गौतम बुद्धाच्या मूर्तीलाच आता यांनी यांच्या देवाचं रूप दिलेलं आहे. आणि मग काही लोकांचा असा विचार आहे की बाबा ती विठ्ठलाच्या डोक्यावरती जो मुकुट आहे तो मुकुट किंवा विठ्ठलाच्या अंगावरचं जे दागिना आहे, जो पोशाख आहे, तो जर सर्व आपण बाजूला काढून जर पाहिला तर आपल्या लक्षात येईल म्हणे की ती जी मूर्ती आहे ती मूर्ती ही गौतम बुद्धाची मूर्ती आहे. आणि फक्त विठ्ठलाच्याच बाबतीत नव्हे तर अशा अनेक देवस्थानाच्या बाबतीमध्ये बुद्धधर्मीय लोकांचा असा तर्क आहे किंवा त्यांचं असं म्हणणं आहे की ही मुळात आमच्या बुद्ध धर्माची ठिकाणं आहेत आणि विशेष करून पंढरपूरचा जो पांडुरंग आहे तो पांडुरंग हा मुळात गौतम बुद्धच आहे असा त्यांचा विचार आहे. आणि ते म्हणतात की तुकाराम महाराज, नामदेव माई नामदेव महाराज, जनाबाई अशा अनेक बहुजन समाजातल्या संतांना सुद्धा हा विचार मान्य आहे आणि त्यांना सुद्धा हे माहिती होतं की पंढरपूरचा जो पांडुरंग आहे किंवा जो विठ्ठल आहे तो कोण आहे, गौतम बुद्ध आहे. आणि जणू काही त्या गौतम बुद्धांच्याच भेटीला हे सर्व बहुजन समाजातले संत जात होते. आणि त्यासाठी संतांच्या अभंगाचा देखील दाखला दिला जातो किंवा संतांच्या अभंगामध्ये ज्या अभंगामध्ये बुद्धाचा उल्लेख आहे असे अभंग देखील सांगितले जातात की या अभंगाच्या आधारे हे सिद्ध होतं म्हणे की पंढरपूरचा जो विठ्ठल आहे किंवा जो पांडुरंग आहे तो दुसरा तिसरा कोणी नसेल तर तो गौतम बुद्धाची ती मूर्ती आहे.
हे पटवून देण्यासाठी संतांच्या काही अभंगाचा सुद्धा वापर केला जातो. आणि संतांचे तसे काही अभंग आहेत की ज्या अभंगामध्ये आपल्याला बुद्ध हा शब्द आढळतो. परंतु आपण जर संपूर्ण संत साहित्याचा अभ्यास केला तर आपल्याला स्पष्टपणे समजून येतं की सर्व संतांनी विठ्ठलाची किंवा पांडुरंगाची जी भक्ती केलेली आहे ती त्याला श्रीकृष्ण समजून केलेली आहे. संत तुकाराम महाराज असतील, संत नामदेव महाराज असतील, ज्ञानेश्वर माऊली असतील किंवा सर्वच्या सर्व संत मंडळी जी पंढरपूरच्या पांडुरंगाची भक्ती केली त्यांनी, ती सर्वांनी त्याला श्रीकृष्ण समजून केलेली आहे. मग त्यांचा जर असा विचार असेल गौतम बुद्धांच्या अनुयायांचा की बाबा पंढरपूरचं जे पांडुरंगाचं मंदिर आहे ते मुळात बौद्धविहार आहे आणि विठ्ठलाची मूर्ती ही मुळात बुद्धाची मूर्ती आहे, तर मग गौतम बुद्धांनी त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये कुठेही सांगितलेलं नाही की बाबा माझ्या मूर्तीचं दर्शन घ्या, माझ्या मूर्तीची उपासना करा किंवा माझ्या नावाचं भजन करा, माझी भक्ती करा. अशा प्रकारचा विचार बुद्ध धर्मामध्ये कुठेही नाही. स्वतः गौतम बुद्धच या बाबतीमध्ये मूर्तीपूजाला मानत नाहीत किंवा ईश्वर अमान्य हेच बुद्ध धर्मातलं पहिलं तत्व आहे. आणि त्याच्यामुळं पंढरपूरचा विठ्ठल किंवा पांडुरंगाची जी मूर्ती आहे ही बुद्धाची मूर्ती आहे असं जर संतांना सुद्धा माहिती होतं तर मग संतांनी त्याची भक्ती का केली? कारण स्वतः गौतम बुद्धांनीच भक्ती मार्ग किंवा उपासना किंवा ही मूर्तीपूजा या सर्व गोष्टीला नाकारलेला आहे. पंढरपूरचा विठ्ठल किंवा पांडुरंग म्हणजे गौतम बुद्ध आहेत असं जर संतांना माहिती होतं तर सर्व संतांनी ध्यानस्थ बसायला पाहिजे होतं, विपश्यना करायला पाहिजे होतं. मग आषाढी कार्तिकेला एकादशीला जाऊन किंवा त्या भगवंताची भक्ती करण्याचं काय कारणच नव्हतं. आणि म्हणून आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की ती मूर्ती ही नेमकी कोणत्या काळात आली, कोणी बसवली, काही परकीय आक्रमकांच्या काळामध्ये ती मूर्ती लोप पावली किंवा बदलण्यात आली, मूळ मूर्ती कोणत्या ठिकाणी हलवण्यात आली, आता जी मूर्ती आहे तीच मूळ मूर्ती आहे का नाही, हा खूप मोठा बऱ्याच वर्षांचा इतिहास आहे. तेवढ्या इतिहासामध्ये जास्त डोकं आपण घालण्याची गरज नाही. मात्र आपण मोजकं वर्म हे समजून घेतलं पाहिजे की सर्व संतांनी पांडुरंगाची किंवा विठ्ठलाची जी भक्ती केलेली आहे ती त्याला श्रीकृष्ण समजून केलेली आहे. आणि अनेक अभंगामध्ये याचा आपल्याला स्पष्टपणे उल्लेख पाहायला मिळतो. तुकाराम महाराजांनी, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी तर स्पष्टपणेच सांगितलेलं आहे की जेने गीता उपदेशिली तीही उभी विठेवरी माऊली. जेने गीता उपदेशिली, ज्यांनी भगवद्गीता सांगितली तीही उभी विठेवरी माऊली. तीच माऊली या ठिकाणी विठेवरती विठ्ठल म्हणून उभी आहे. थोडक्याच थोडक्यामध्ये विठ्ठल म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत, द्वारकेचा राणा पांडवा घरी, हं ते भगवान श्रीकृष्णच या ठिकाणी विठ्ठल आणि रुक्मिणी हे उभे आहेत असा त्याचा अर्थ आहे. आणि इतर अभंगामध्ये देखील केशवा, माधवा, गोविंदा, वासुदेवा, दामोदरा, अनंता, मधुसूदना, पद्मनाभा, चक्रधारा, विश्वंभरा अशा अनेक शब्दांमधून आपण स्पष्टपणे समजू शकतो की सर्व संतांनी विठ्ठलाचं जे भजन केलं आहे, पांडुरंगाचं जे भजन केलं आहे ते म्हणजे त्याला श्रीकृष्ण समजून केलं आहे. ही गोष्ट सर्वांनीच लक्षात घेतली पाहिजे. गौतम बुद्धांच्या अनुयायांनीच नव्हे तर वारकऱ्यांनी सुद्धा, बऱ्याच वारकऱ्यांना सुद्धा ही गोष्ट क्लिअर नसते की बाबा विठ्ठलाचे आईवडील कोण आहेत किंवा विठ्ठल म्हणजे नेमकं कोण आहे. आयुष्य गेलं भगवंतां विठ्ठलाची भक्ती करण्यामध्ये किंवा वारी करण्यामध्ये, स्वतःला वारकरी म्हणून घेण्यामध्ये. मात्र त्यांना जर आपण प्रश्न विचारला की विठ्ठलाचे आईवडील कोण आहेत, तर बऱ्याच लोकांना, वारकऱ्यांना हे पण सांगता येत नाही की विठ्ठलाचे आईवडील कोण आहेत. मुळात विठ्ठल कोण आहे हेच माहिती नाही. तर सर्व संतांनी विठ्ठलाची भक्ती, ती मूर्ती कोणी स्थापन केली, कशी आली, त्या मूर्तीचा इतिहास काय, याच्यामध्ये जास्त खोलामध्ये न जाता आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की भगवंताची भक्ती हा जो भक्ती मार्ग सर्व संतांनी ही जी भक्ती चळवळ वेगवेगळ्या कालखंडामध्ये होऊन गेलेल्या सर्व संतांनी जी काही भक्तीची चळवळ चालवली, या भक्ती चळवळीमध्ये विठ्ठल किंवा पांडुरंग हे त्याला भगवान श्रीकृष्ण समजून सर्व संतांनी केलेले आहे. विठ्ठलाची मूर्ती किंवा पांडुरंगाची मूर्ती ही गौतम बुद्धाची मूर्ती आहे हे जर सर्व संतांना माहिती होतं आणि सर्व संतांना गौतम बुद्धांची शिकवण काय आहे हे पण जर माहीत असेल तर मग संतांनी त्या विठ्ठलाची भक्ती केलीच नसती. कारण गौतम बुद्धांनी त्यांच्या जीवनामध्ये कुठेही सांगितलं नाही असं की माझी एखादी मूर्ती स्थापन करा आणि माझ्या मूर्तीचा जय जयकार करा, माझ्या मूर्तीचा अभिषेक करा, माझ्या मूर्ती माझ्या मूर्तीच्या दर्शनाला या, माझ्या नावाचं भजन करा, असं कुठेही गौतम बुद्धांनी सांगितलेलं नाही. आणि त्यामुळे आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की पंढरपूरचा विठ्ठल किंवा पांडुरंग हे भगवान श्रीकृष्ण आहेत आणि त्यांची सगुण भक्ती हा वारकरी संप्रदायाचा मूळ मार्ग आहे. आणि सर्व संतांनी त्या भगवंताच्या भक्तीचं आणि विशेष म्हणजे हरिनामाचा प्रचार प्रसार केलेला आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात ना, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. गीता भागवत, गीता म्हणजे भगवद्गीता आणि भागवतम, भगवद्गीता आणि भागवत हे वेगवेगळे ग्रंथ आहेत. भगवद्गीता भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्राच्या ठिकाणी जे अर्जुनाला सांगितलं ते भगवद्गीता आणि भागवतम या दोन ग्रंथाचं श्रवण करावं, त्याचा अभ्यास करावा आणि सतत अखंड चिंतन विठोबाचे, त्या विठोबाचं चिंतन करावं. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीणबंधू चुलता कृष्ण माझा, तुकाराम महाराज म्हणतायत. थोडक्यात ही सर्व संत मंडळी यांनी जी पांडुरंगाची भक्ती केलेली आहे ती त्याला श्रीकृष्ण समजून केलेली आहे. असा कोणतरी एखादा खुलचट विचार काढतं, विठ्ठलाची मूर्ती म्हणजे बुद्धाची मूर्ती आहे वगैरे, या चर्चेला काही अर्थ नाही. आणि ती मूर्ती कशाची आहे, कोणाची आहे हे तितकं महत्त्वाचं नाही. कोणता भाव संतांनी कोणता कोणता भाव ठेवून त्या मूर्तीकडे पाहिलेला आहे हे महत्त्वाचं आहे. आपल्या गावामध्ये एखादं मंदिर असेल, ती मूर्ती असेल, ती मूर्ती रामाची समजायची का कृष्णाची समजायची का महादेवाची समजायची का आणखीन कुठल्या देवाची समजायची, मूर्ती ती मूर्ती आहे, पण त्याच्याकडे भाव कोणता आहे संताचा त्याला भगवंताचा भगवान श्रीकृष्ण समजून सर्व संतांनी त्याला त्याचा उपासना केलेली आहे. आणि म्हणून आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की पंढरपूरचा जो पांडुरंग आहे किंवा विठ्ठल आहे ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत आणि त्या भगवंताची भक्ती हा या कलियुगाचा मूळ धर्म आहे. इतर सर्व कर्मकांड किंवा तपस्या किंवा यज्ञयाग याच्या नादी न लागता योगयाग विधी येणे नव्हे सिद्धी वायाची उपाधी दंभधर्म इतर कुठल्याही मार्गाचा अवलंब न करता भगवंताचं मुखानं नाम घेणं हा सर्व संतांनी आपल्याला सांगितलेला मार्ग आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.